दुधाळपट्टा म्हणून फेमस असलेल्या आर्वीमध्ये खासदार अमर काळे यांच्या पत्नी मयुरा काळे व देवेंद्र फडणवीसांचे खास सुमित वानखेडे यामध्ये लढत बघायला मिळणार आहे व त्याच लढतीकडे सगळ्यांचे लक्ष आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये आर्वीची तिकीट काँग्रेसला सुटणार असा अंदाज होता व ती तिकीट राष्ट्रवादी काँग्रेसला गेली व उमेदवारी मयुरा काळे यांना देण्यात आली. तरच या लढतीला राष्ट्रवादी काँग्रेस प्रमुख शरद पवार व देवेंद्र फडणवीस असा किनारा लाभलेला आहे. परिणामी ही लढत दोन्ही उमेदवारांच्या अस्तित्वाची आहे. काँग्रेसचा किल्ला राखणारे काळे परिवार राष्ट्रवादी काँग्रेस प्रमुख शरद पवार यांच्या आग्रहास्तव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले व तेव्हाच वर्धा जिल्ह्यामध्ये खासदारकीसाठी अमर काळे यांनी भाजपाशी दोन दोन हात केले व विजयी ठरले. तरच विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची तिकीट ही मयुरा काळे यांना देण्यात आलेली आहे, तेव्हाच यांची लढत बघण्यासारखी राहील. त्यामुळे मतदारसंघातून पंजा गायब झालेला आहे व खासदारांनी आपल्या पत्नीसाठी उमेदवारी मागितल्यावर सगळ्यांमध्ये नाराजी सुरू आहे. महायुतीचे विद्यमान आमदार दादाराव केचे यांना डावलून फडणवीसांचे खास सुमित वानखेडे यांना तिकीट देण्यात आली. त्यामुळेच दादाराव केचे यांनी बंड पुकारला आहे व याची चर्चा राज्यभर सुरू आहे. त्यांच्या बंडामुळे अमित शहांनी त्यांची समजूत काढली व त्याचमुळे हे सगळे दादाराव केचेंसाठी पक्षाचे धोरण आहे. तरच आर्वी विधानसभेमध्ये मयुरा काळे व सुमित वानखेडे यांच्यातली लढत बघण्यासारखी राहील व कोण जिंकेल हे सुद्धा बघण्यासारखे राहील. आणखी अशा अपडेटसाठी बघत राहा Laksh Vedhak, डिजिटल युगातील आधुनिक व्यासपीठ.